नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरण-मोरा रोडवरील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये रात्री अपरात्री अर्धनग्न व्यक्तीचा वावर. मोरा हे महाराष्ट्रातील उरण शहराला सेवा देणारे बंदर आहे. येथे रहिवाशांचे व्यवसाय बहुतेक मासेमारीशी संबंधित आहेत. येथील महिला मुंबई, मोरा आणि उरणमध्ये मासे विक्री करतायत. अशा या उरण-मोरा रस्त्यावर एकविरा देवी मंदिराजवळील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये एक धक्कादायक घटना घडली असून येथील रहिवाशांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या वेळी एक अर्धनग्न व्यक्ती महिलांचे ब्लाऊज घालून आणि चेहऱ्यावर स्कार्फ लपेटून बिल्डिंगची रेकी करत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. मोरा येथे मागच्याच काही महिन्यांपूर्वी अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता या घटनेने उरणमधील महिला सुरक्षित आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेचे सविस्तर वृत्त असे की दिनांक 4 मे रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारात गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये रहिवाशांना अनोळखी व्यक्तीचा वावर झालेला लक्षात आला आहे. या व्यक्तीच्या संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्यामुळे दुसऱ्या दिवशी रहिवाशांनी CCTV footage तपासले असता त्यांना धक्काच बसला. फुटेजमध्ये एक अर्धनग्न व्यक्ती महिलांचे ब्लाऊज घालून आणि चेहऱ्यावर स्कार्फ बांधून बिल्डिंगच्या परिसरात संशयास्पदरित्या फिरताना दिसली. या व्यक्तीच्या विचित्र हालचालींमुळे रहिवाशांमध्ये घबराट पसरली असून विशेषतः महिलांना आपण सुरक्षित नसल्याची चिंता सतावत आहे. या अगोदरही उरण-मोरा रोड परिसरात अशा संशयास्पद घटना घडल्या आहेत. काही दिवसांपूर्वी याच परिसरात एक अनोळखी पुरुष महिलांचा गाऊन घालून रात्रीच्या वेळी फिरताना आढळला होता. या सतत घडणाऱ्या घटनांमुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी पोलिसांकडे वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी अशा घटनांना आळा बसलेला नाही. गॅलेक्सी अपार्टमेंटमधील रहिवाशांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत उरण पोलिसांकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. रात्रीच्या वेळी अपुऱ्या पोलीस गस्तीमुळे अशा घटनांना प्रोत्साहन मिळत असल्याचे काही रहिवाशांचे म्हणणे आहे. या घटनेने पोलीस प्रशासन या प्रकरणात कितपत गांभीर्य दाखवते आणि या संशयिताला लवकरात लवकर पकडते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. तसेच संशयित या व्यक्तीस लवकरात लवकर पकडले जावे अशी नागरिकांची मागणी आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, मोरा, उरण.